तीन पोचे घेऊन या, पोचे. हा नवीन तीन.
जरा मागे या, कोरे मागे या सगळे.
आवाज येणार नाही बरं का?
हा, येतं येतं. हा.
गेल्या 500 वर्षापासून ही सर्व देशवासियांना प्रतीक्षा होती ती राम मंदिराची, आणि सातत्यानं हा जो वाद चाललेला होता तो वाद शेवटी सुप्रीम कोर्टामध्ये गेला. सुप्रीम कोर्टाच्या निर्णयातून या ठिकाणी सुप्रीम कोर्टाने राम मंदिराचा मार्ग मोकळा केला. मस्जिदीला सुद्धा 5 एकरची जागा दिली आणि अशा पद्धतीनं हिंदू मुस्लिमचा हा तोडगा काढला. आणि यामध्ये <clears throat> खऱ्या अर्थानं या देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांनी फार मोठा पुढाकार घेतला. या अगोदरही आदरणीय लालकृष्ण अडवाणीजी, सर्वच मुरली मनोहर जोशी साहेब, ह्या सर्वच थोर मंडळींनी या ठिकाणी हा पुढाकार घेऊन राम मंदिराच्या बाबतीमध्ये राम मंदिर व्हावं ही सर्व राम भक्ताची भावना होती आणि त्याचा योग या ठिकाणी माननीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या माध्यमातून या ठिकाणी देशवासियांना पाहायला मिळतो. आणि 22 तारखेला संपूर्ण देशभर दिवाळी होत असताना माननीय पंतप्रधानांनी स्वतःहून मंदिरं स्वच्छ करणं, मंदिरातील सर्व टापटीपणा असणं आणि एक आपल्या प्रत्येक ग्रामदैवताच्या प्रत्येक तालुका असेल किंवा मोठे मंदिरं, सर्व ठिकाणची मंदिरं जी आहेत त्या ठिकाणी सर्वांनी आपापली सेवा करावी, स्वच्छता करावी, मंदिरं धुवून घ्यावी, पुसावी. स्वतः पुढाकार घेऊन त्यांनी स्वतः काम केलं. या राज्याचे मुख्यमंत्री शिंदेसाहेब, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबसुद्धा काल मुंबादेवीच्या मंदिरामध्ये मुंबईला त्यांनी स्वतःहून स्वच्छता केली. आणि या ठिकाणी बार्शीमध्ये जे मूळ विष्णूचा अवतार आहे, दशा अवताराच्या अगोदरचं मूळ स्थान भगवंताचं जे आहे ते बार्शीमध्ये. आज या बार्शीला भगवंताची नगरी म्हणून आपण सर्वजण जगाच्या पाठीवरती एकच मंदिर आहे. पुष्पावती नदी हेतून वाहिलेले, ही शापित होऊन दुर्वास ऋषीनं शाप दिलेला आहे. अमृषी राजा या भक्ताकरता भगवंत या ठिकाणी प्रकट झालेले आहेत. आणि अशा या फार मोठ्या या बार्शीच्या स्थानाला फार मोठं या जगाच्या पाठीवरती महत्त्व आहे. आणि सर्व बार्शीकरांना सर्वांना माहिती आहे की मी एक अत्यंत वेडा भगवंत भक्त आहे. रोज माझी भगवंताच्या चरणी नतमस्तक झाल्याशिवाय माझ्या जीवनाची कुठलीही सुरुवात होत नाही, कुठल्याही कामाला मी सुरुवात करत नाही. आणि योग असा की माननीय पंतप्रधानाच्या संकल्पनेतून आणि माननीय फडणवीस साहेबांच्या या ठिकाणी मंदिरं आम्हाला सर्व स्वच्छता करण्याची, धुण्याची, या ठिकाणी भगवंताची सेवा करण्याची सर्वांनाच या ठिकाणी एक संधी मिळाली. खरोखर आमचं भाग्यच म्हणतो आम्ही, कारण दर्शन तर घ्यायला आम्ही येतोच, परंतु या ठिकाणी खऱ्या अर्थानं स्वच्छता करण्याचंही भाग्य सर्व भक्तांना लागलं, ते आम्ही एक भाग्यवान आहे असं या ठिकाणी समजतो. आणि मंदिर तर स्वच्छच असते, थोडंफार आता फार मोठं मंदिर असल्यामुळं आपल्याला पण वाटलं असेल की या ठिकाणी काही टापटीप नसते का, तसा विषय नाही आहे. मंदिरामध्ये रोज खालचा हा सगळाच भाग रोजच्या रोज 2 किंवा 2-3 दिवसाला सगळेजण या ठिकाणी मंदिर भगवान ट्रस्टची सगळीच मंडळी या ठिकाणी धुतात. सगळेजण बार्शीकर सगळेच ग्रुप या ठिकाणी जे वृक्षा कमिटीचे काही काळ्यांचा ग्रुप असेल, मॉर्निंग ग्रुप नाना राऊतचा असेल, <clears throat> त्याचबरोबर प्रत्येक या भागातले जेवढे ग्रुप आहेत, जेवढे काही भक्त आहेत, ते सगळे सातत्यानं भगवंताची सेवा करतात, वारकरी सेवा करतात, ट्रस्टच्या माध्यमातून सेवा. बोधले महाराज आहेत, सगळीच मंडळी भालेराव महाराजांनी मध्ये 41 दिवसाचा सप्ताह केला आणि बोधले महाराजसुद्धा एक महिन्याचं प्रवचन या ठिकाणी ठेवतात आणि वेगवेगळ्या माध्यमातून भगवंताची सेवा होती. परंतु आज ही आम्हाला आणखीनही जादाची सेवा करण्याची एक आम्हाला भाग्य लागलं, त्याबद्दल आम्हाला मनापासून आनंद होतोय. पूर्ण मंदिर एकदम स्वच्छ आणि मी संपूर्ण बार्शी तालुक्यातील माझ्या भारतीय जनता पार्टीच्या आणि भारतीय जनता पार्टीबरोबर काम करणाऱ्या सर्व माझ्या मित्रांना, माझ्या लहानपणापासूनच्या सामाजिक जीवनामध्ये चळवळीत काम करणाऱ्या सर्वच सहकारी बांधवांना नम्रतेची विनंती करतो आपल्या माध्यमातून, ज्या ज्या गावामध्ये ज्या ज्या गल्लीमध्ये मंदिर आहेत सगळ्यांनी पुढाकार घेऊन अत्यंत सुंदर करावी, स्वच्छ करावी, रंगरोटी करावी, मंदिराची पावित्रता या ठिकाणी जपावी अशी या ठिकाणी सर्वांना नम्रतेची विनंती.
भाऊ, माननीय पंतप्रधान मोदीजी यांच्या संकल्पनेतनं आजची जी स्वच्छता झाली ही कायमची राहणार का आजच्या पुरतीच राहणार आता?
नाही, मुळातच कायमची स्वच्छता भगवंत मंदिरमध्ये असतीच, मी आपल्याला आत्ता सांगितलं. परंतु जो वरचा भाग आहे, आता जुन्या प्राचीन काळामध्ये हा फार मंदिर, आता ह्या मंदिराला जवळपास माझ्या माहितीप्रमाणे हजारो वर्ष होऊन गेलेली आणि वरचा जो सगळा भाग आहे पहिला मजला, त्या ठिकाणी जी पूर्वी भक्त राहायचे किंवा वारकरी राहायचे, आता तूर्त तशी व्यवस्था नाही. आता प्रत्येकजण लॉज असं इथं किंवा इकडं तिकडं कुठंतरी राहतात. परंतु आज या ठिकाणी माननीय पंतप्रधानांच्या मार्गदर्शनाखाली आणि फडणवीस साहेबांच्या सहकार्यातून आपल्याला विखे पाटलांनी DPDCच्या माध्यमातून तीर्थक्षेत्र आराखडा आपला मंजूर झाला. चंद्रकांतदादांनी आणि माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी तो प्रस्ताव शासनाकडे पाठवलेला 380 कोटीचा प्रस्ताव आहे आणि सगळे भक्त निवास वगैरे या ठिकाणी संपूर्ण मंदिराचं एक चकाकी या ठिकाणी येणार आहे. आणि या ठिकाणी रहिवास जर असेल वरती तर त्याची एकदम स्वच्छता रोजच्या रोज होईल. परंतु एवढं मोठं मंदिराचा परिसर असल्यामुळे रोज पण स्वच्छता होणं, परंतु खालचा जी परिसर आहे तो आपण सगळे पाहता की दिवसाड एक दिवसाआड धुतला जातो, स्वच्छ केला जातो. रोजच्या रोज झाडकामी सगळं स्वच्छता तरी एकदम भगवंत मंदिरामध्ये केली जाते. परंतु आज आम्ही असा निर्णय घेतला की भगवान ट्रस्ट जे आहेत त्यांना जर काय अडचण असेल तर आम्ही आमच्या वतीनं, नगरपालिका आमच्या सगळ्यांच्या वतीनं स्वच्छता पण सातत्याने या ठिकाणी वरचीसुद्धा ठेवली जाईल. आणि एकदा या ठिकाणी मी मगाच म्हणलं की फक्त या ठिकाणी आता वारकरी राहणं कठीण आहे, कारण प्रचंड गर्दी असते आणि या ठिकाणी रहिवास पण करणं पूर्वी राहत होती, गर्दी कमी होत होती, त्यावेळेस गर्दी कमी.
राहिले की परत अजून
आता भगवंताचं एवढं हे झालेलं आहे की रोज प्रचंड गर्दी असते, त्यामुळं रहिवास इथं ठेवणं थोडं कठीण आहे. त्यामुळं आम्ही आमच्या पद्धतीने या ठिकाणी स्वच्छता ठेवली.
जसं की आता तुम्ही प्रत्येक खेडेगावातल्या प्रत्येकाच्या ग्रामदैवताला तुम्ही आव्हान केलं, तसंच बार्शीमध्ये अनेक देखील मंदिर आहेत, त्या देखील मंदिरांना तुम्ही काय
सगळी मंदिरं साफ होतील, सगळे नगरसेवक, माजी नगरसेवक, सगळे पदाधिकारी, आमचे सहकारी. आणि ह्याच्यामध्ये राजकारणाचा भाग नाही, आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून नाही, जेही भक्त असतील प्रत्येक मंदिराच्या आसपासचे जे नागरिक आहेत संप्रदायामधली म्हणजे सगळ्यांनी मनोमन आपापल्या देवांची त्या ठिकाणी सेवा करावी अशी माझी सगळ्यांना हात जोडून विनंती.
नाही नाही, हां.
एका ठिकाणी छोटे छोटे ठिकाणी जास्त जास्त उडते.
त्याला घ्या.
स्टँड काढा.
हा, हे लागते. घ्यायच्यात पाठीमागणं यायला लागले.
वर उचल की असते. हा, हे कमी कर की. हा.
यांना इकडे सरकवा जरा.
नाही नाही, राहू दे.
थोडंसं थोडंसं थोडंसं.
ए भैया, भैया, समोरचा सरक सरक. ए भैया, पाणी नाही जात भाऊ इथलं.
किती बी निघणार आहे माती हा.
जो अयोध्येला मोठा कार्यक्रम आनंदोत्सव होणार आहे राममूर्ती स्थापनेचा, त्या उत्सवानिमित्त मोदी साहेब आपले पंतप्रधान लाडके सर्व देशाचे, त्यांच्या आदेशाप्रमाणे बार्शीच्या ग्रामदैवत श्री भगवंत देवस्थान या भगवंत मंदिरमध्ये स्वच्छता मोहीम आमदार बार्शीचे सर्व लाडके आमदार आपले राजाभाऊ राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांचे बार्शीचे सर्व सहकारी नगरसेवक, नगरपालिकेचे पदाधिकारी आणि भगवंत मंदिराचा सर्व कानाकोपरा, दक्षिण माडी, उत्तर माडी, सर्व माडी स्वतः त्याने स्वतः उभं राहून स्वतः हातात झाडू घेऊन सकाळी 8:30-9 वाजल्यापासून आता 1 वाजत आले तरी त्यांचं काम चालू होतं. आणि पण नगर फायर फायटर म्हणून सर्व फायर ब्रिगेड कर्मचारी, सर्व सफाई कर्मचारी, सर्व मोठे मोठे ऑफिसर लोक आणि आतापर्यंत कुणीही आतापर्यंत 50-60 वर्षात कुठल्या आमदारांनी दादांनी लक्ष न घालता जे राजाभाऊने मोहीम स्वच्छ हातचे राखले, त्यामुळे भगवंत देवस्थान ग्रामदेवतर्फे सर्व नागरिकांतर्फे राजाभाऊंचे आभार मानतो. राजाभाऊंनी फार मोठं स्वच्छता मोहीम हाती गेली आहे. त्यांचं नेहमीच भगवंत मंदिर लक्ष असतं, रोज ते दर्शनाला येतात, तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व मंदिर फार स्वच्छ झालेलं आहे.
फायर फायटरच्या गाड्या आणून सर्व त्यांचे स्वतः अधिकारी, सर्व नगरसेवक, सर्व पदाधिकारी आणि अगदी मनापासून सर्व मंदिर स्वच्छ करून मंदिर शोभा वाढवली आहे. आणि असं जे आतापर्यंत घाण होते ते दर खेपेला स्वतः त्याच्या मला सांगितलं 2-3 महिन्याने आम्ही तुमचा फायर फायटर देऊन धुवून घेऊ म्हटले आणि त्यामुळे मंदिर फार स्वच्छ आणि सुंदर झालेलं आहे.